नमस्कार मित्रांनो, काँग्रेसमधील काही नेते मराठा आरक्षणाला विरोध करत होते. आता राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार यांचे नेते विरोध करत आहेत. अनेक पदाधिकारी केवळ मराठा समाजाच्या आरक्षणाविरोधात भूमिका घेण्यासाठी सक्रिय असल्याचा आरोप मराठा आरक्षण आंदोलन नेते मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. मनोज जरांगे यांचा काँग्रेसनंतर राष्ट्रवादीवर घणाघात झालेला आहे. राष्ट्रवादीवर घणाघात आहे, त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान शहरातील एका खासगी रुग्णालयातून उपचारानंतर अंतरवाली सराटीला रवाना होताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना ओबीसी नेत्यांवर टीका केली. या नेत्यांपासून सावध व्हा. ओबीसींना मराठा समाज लहान भाऊ समजतो, परंतु मराठ्यांविरोधात ओबीसी नेत्यांनी टोळी निर्माण केली आहे. एवढंच नाही तर ही टोळी बीडमध्ये आंदोलन करत होती. याच टोळीने मराठ्यांविरोधात शत्रुत्वाची भूमिका घेतली असली तरी मराठे आता जागे झाले आहेत, हे या ओबीसी नेत्यांनी लक्षात घ्यावे, असेही जरांगे यांनी खडसावले. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले, आता मी आठवड्यातील शनिवार आणि रविवार हे दोन दिवस अंतरवाली सराटीत लोकांना भेटणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर भुजबळ यांच्या वक्तव्यांमधून समाजाचं तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या जी आर पासूनच ते आक्रमक भूमिका घेत आहे. भुजबळांच्या टोळीमुळे दंगल घडवली जाऊ शकते, परंतु ते औरंगजेब होऊन इथेच संपतील परंतु ते औरंगजेब होऊन इथेच संपतील. त्यांची मराठ्यांच्या विरोधातील स्वप्ने मराठे पूर्ण होऊन देणार नाहीत, अशा शब्दात जरांगे यांनी टीका केली. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे आणि आता ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ याच्यावर काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.